नमस्कार, आजच्याला मी मस्त असा मुगाच्या डाळीचा डाळ कांदा बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. मुगाची डाळ म्हणजे घरचीच आहे, घरी भरडून दिलेली आहे. श्रावण महिन्यात आपण गावाकडं बाजरीच्या टायमाला मूग <coughs> मुगाची पेर असते. बाजरी मूग संगच पेरलेला असतो आणि मग त्या टायमाचं मूग येते. तर हिरवा मूग आहे आणि त्याची डाळ पाडून दिलेली आहे आत्याने. कधी वरण करायचं म्हणलं तरी जमतं, कधी अशी अगदी झणझणीत आमटी बनवायची म्हणलं तरी जमती, किंवा डाळ कांदा करायचा म्हणलं तरी जमतं मुगाचा डाळीचा. जरा खडा माती बघून धुवून घेणार आहे चांगली मी तिला. आता आता चांगले दोन तीन पाण्याने मी डाळ धुवून घेतली आणि भिजत घालून घेणार आहे. डाळ भिजू घालून दुसरी तयारी करून घेते तवर. डाळ कांदा बनवायचं म्हणलं तर त्याला कांदा तर भरपूरच लागतो. आता हे एवढं कांदा घेतलं तर या चांगलं तिथं सहा कांदा आहेत, लय मोठं पण नाही लय बारीक पण नाही, असं मध्यम म्हणजे. आधी सगळं असं मी चिरून घेणार आहे, म्हणजे मग पटपट उरागत्यात. आणि जरा हे आपण खापी केलेल्या कांद्याच्या मग धुयाला बी जरा बरं परवडतं, म्हणून असं चिरून घेतलं की परत एकदा त्याच्यात पाणी टाकून धुवून घ्यायचं आणि मग चिरायचं ते कांदा. आता बाकीची सगळी तयारी केली आणि मेंढ्या आल्या तर कोकरी पण मिळवली. आता घेणार आहे शिजाय डाळ कांदा घालून. डाळ कांद्याला तेल म्हणजे आपल्या दररोजची आमटी आपण करतो ह्याच हिशोबाने घालायचं, कारण जास्त जास्त पिठलं किंवा आमटी डाळ कांदा वरण जास्त ह्या पदार्थाला तेल लागत नाही, पण दुसऱ्या पदार्थाला जास्त तेल लागतं.
आणि हे एकदम साधं सोपं जेवण. तेल चांगलं गरम झालंय, जिरे आणि मोहरी टाकते त्यात. जिरे मोहरी तडतडली की कांदा टाकून घेते. आता कांदा टाकून अगदी लाल कांदा भाजून घेणार आहे आधी. आता पार दिवस मावळाय, थोडूसा पडलाय म्हणायचा, हळूहळू अंधारच पडायला लागलाय. कांदा मस्त असा लाल भाजून घेतला. आलं आणि लसूण वाटून घेतलेला ते टाकून घेतला. जरा आलं आणि लसूण टाकलं की चांगले थोडस परतून दिलं. परत मुगाची डाळ भिजाय घातलेली, आता परत पाणी ओतून थोडीशी चोळून घेते, म्हणजे मग टरपाला निघते. आता चोळली की भिजून टरपाला ती वर तरंगत्यात साईडला होऊन त्यातले. आता टाकून घेते त्याच्यात. आता ना वाटून घेतलेलं ते खोबरं ते टाकून घेते. ते बी चांगलं मिक्स करून मसाला टाकून घेणार आहे. ह्यो घरचा मसाला आहे, तिखट, हळद आहे, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे. आता सगळं मसाला टाकून चांगला एक जीव करून घेणार आहे त्याचा. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आता वरनं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि जरा पाण्याचा शितोडा देऊन घेते.
डाळ चांगली भिजलेली, तिला शिजायला काही वेळच नाही लागणार. आता झाकण ठेवून घेते वर. मस्त असा डाळ कांदा आता उकालला, तयारच झाला म्हणायचा. खाली उतरूनच घेणार आहे आता. डाळ भिजत घातल्यामुळे त्याला शिजाय टाइम नाही लागला. आणि थोडासा पाण्याचा शितोडा दिला की डाळ अगदी झाकण ठेवले म्हणून फुगली तरतरा. आता खाली उतरून घेते, जरा कोथमीर टाकून झाकण ठेवून घेणार आहे त्याच्यावर.
कसं काय मग चराय मिठाला गावला आज?
चरायला चांगलं चांगलं गावलं.
सागर दिवसभर खेळतोय कडे, आत्ताशी का आलाय बिराडाव.
हम्म.
इकडे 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 ते पिशवीत इकडं
तर आता बाणाने आता इकडे चहा ठेवून घेतलाय मस्त बाकी चहा चुलीवर करतोय.
करतोय, पण त्यात साखरच नाही टाकली. आता तसंच गाळायचा चालला होता अर्चनाला.
होय हा,
मी म्हणते बाया त्यात साखर टाकली का नाही, आणि मग ध्यानात आलं ते गाणं तर घेतलं होतं गाळायला.
आज होतं का बाबा ना? आज पाहुण्या कुठल्या आल्या त्या बिराडाव आपल्या?
पाहुणे आलत्या ते आपल्या बिचारा फिरत फिरत फाटीला, हा किंवा सरपणाला म्हणायचं.
होय
<laughs> काय भागात फाटी म्हणतात, काय भागात कु कुरिया म्हणायचं, काय भागात सरपण म्हणायचं.
हा
तसे त्या आल्या होत्या गोळा करीत करीत सरपणानं. मग त्यांनी माझ्याकडं बघितलं होत्या, बघितलं बघितलं मग माझ्याकडं आली आणि ती म्हणली, अशा वयस्करच होत्या म्हणजे, हा आपल्या आत्याच्या यांच्या वयापासून थोड्याशा कमी होत्या, आत्याचं यांचं जास्त वय असेल.
हा होय
तर मला म्हणल्या, बाया तुझ्यासारखी एक बाय आहे आणि ती आम्ही दररोज तिला मोबाईलवर बघतो आणि सेम तुझ्यासारखं बोलणं, चेहरा तुझ्यासारखा, आणि ती दररोज असते ना मोबाईलला.
होय
मग मी म्हणलं तर कुठं बघितली तुम्ही? तर आमच्या घरी टी व्हीला बघतो ना आम्ही, माझी सून लावून देते म्हणले. आणि मग म्हणलं आम्हीचे. आणि मग बसल्या गप्पा बिप्पा मारल्या. लातूरची होती.
असं काय?
हा हा लातूरच नाव घेतलं, वया बार्शीच्या तिकडे लातूरच ना.
मराठवाडा, अं, लातूर, बार्शी, परभणी, नांदेड, उस्मानाबाद,
हा मग त्याच साईडचे उस्मानाबाद का लातूर म्हणल्यागत झाल्या काय माझ्यात बी लक्षात नाही राहिलं.
होय, हिंगोली,
आणि मग बसल्या त्या आपल्या वाईज मग त्यांना थोडासा चहा पण केला मी, नको म्हणत होत्या. तर एक आजी होती तर म्हणली बाई केला तर कोरा कर, मग कोराच केला. तिघी जणी होत्या. तर ते म्हणे तुमचं बघायला लय आवडतं आम्हाला, आम्ही दुसरं नाही बघित पण तुम्हाला बघतो.
असं ना. अर्चना लागते कोरा. <laughs>
पाहुणा आले, पाहुणा आले की
मी बसा भाऊ.
बसा की.
हम्म? हा, हाय.
आता मेन राहायचे नंतर ह्यो चहा पेल्यावर जरा आळूस जातो, कटाळा जातो.
आता सगळं मेंढर मेंढर आल्याच्या नंतर चहा पाणी झाला आणि कालवानं उतरून खाली ठेवलं, चहा केला आणि भाकरीला तवा ठेवलाय आता. मुगाच्या डाळ डाळीचा डाळ कांदा जर करून जर खाला ना तर तुम्ही म्हणता ना अजून करून द्या कवा तरी.
हा होय.
हा असा लागतो खायला. आता खावाल्यावर कळेल तुम्हाला. आमच्या आई पहिले सारखा मुगाच्या डाळीचा डाळ कांदा करायची.
अगदी जोरात भाकर फुगली.
हा बुवा पडलं.
हा
वाप लागते भाकर फुगलेल्या भाकरीचे वाप लय बेकार असते.
असं ना.
मग काय
तिथंच बॉल पडला.
आ हो हो
बॉल तिथंच पडला.
सागरला भूक लागली उरका.
सागरला लागली भूक.
तुला माझ्या
दुलाय ना ये.
पोळीसारखीच भाकर झाली अगदी.
हा मग काय ही बारकी भाकर आहे केली सागाला, बारीक छोटीशी खायची ना बाळा तुला, बारकी बारकी.
हा कसली दाम दामटा होय. दामटा काय म्हणायचं
हा हा
मग सागरच्या लग्नामध्ये पाऊस पडल्यावर.
आहे की आम्ही, आपण काय करू, आपण काय करू नये.
हा होय सागर,
पडला तर पडला का नाही बाळा, पडा ना जाय ना.
भाकर लयच बारीक ब- बनवली निवदा एवढी.
नवरीची बहीण आहे ना.
<laughs> हा म्हणलं
हा
लय मोठी आहे,
भाकर निवदा.
हा
तवा पण लय मोठा आहे.
सागर आई काय बनवते कुणाला?
काय बापरे आपल्याला
आपल्याला का दामटा बनवते ना?
बारकी भाकर बनवते त्याला, बारकी उलीशी भाकर
हा
दे
देते दमकी बाजूने.
दे.
त्याला लवकर जेवायचं लवकर झोपायचं चाललंय त्याचं.
मग आता ते दामलाय खेळून खेळून आज माही दादा दामलाय आज. भाकर कर आपली बाई.
बारकीच भाकर होय बारक्याला.
हा ते बाजली नाही ना गोड मी.
हा हा
मी कडक नाही खात.
हा धर बा.
तो कडक नाही खात वाटतं. सागरने लवकरच गाडीने हजेरी लावली जेवायला.
आया लिंबू लिंबू
हा लिंबू देऊ वय. कालवण कसं काय झालंय? डाळ कांदा एकच नंबर आलाय ना. लिंबाची लयच चव लागली रे तुला.
हा तो पिळून द्या कमी पिळव
मग खाली बिली पाडशील वाईच पीर. बस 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 पडलाय रस, पडला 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 बाबा पडला ना.
निबार पिळतोय गड्या. आता दणकव
दमक आता मागं सरून.
आई असंच रोज कराय मग
हो अयो सागर म्हणतोय असंच रोज करायचं कालवण मग.
असं ना.
हा सागरला आवडल्यामुळे असंच करायचं आता.
आता ह्या कालवनात म्हणजे लिंबू पिळून खाल्ल्यावर लय मस्त बाकी लागणार.
हा
रोज हे दे.
सागरने चांगला दणकावला आता.
आता वास मग चांगला येतोय पण खायला कसा काय लागतोय काय माहिती.
होय
हवा धरावा
चटणी कत लागते
चटणी गत वय,
काय म्हणतो सागर ना क्या
चटणी गत त्याला डाळ कांदा लागतोय.
कसा लागतोय सागर?
चटणी.
होय
काय चटणी?
लिंबाला रस लय रे.
लिंबूच लय मोठे मोठे, पाच रुपये घेतला असत्यात.
हा हम्म पाच लिंबू.
घेत्यात यावं.
एकच नंबर डायलॉग झाला.
हम्म.
हा
एकच नंबर डायलॉग कांदा जरा.
हा झालं.
लय बरं झालं.
त्या डाळ कांद्याला आहे ना नुसता पाण्याचा शितोडा द्यायला लागतो ह्या मुगाच्या डाळीच्या.
हम्म.
पाणी वाटाय नाही लागत.
हम्म.
पाणी ओतलं की झालं मग आमटी वाणी शिजणार ती. शिजून नाही जास्त शिजूनच द्यायचा नसतो, जास्त शिजून नाही द्यायचा, आरत काचा ठेवायचा, मग
कांद्याची गरजच नाही. हा.
हम्म.
लय चव लागते त्याला. चला अर्चना घे आपले जेवण. आपल्याला कोण म्हणायचं जेवा? <laughs> आम्हाला तुम्हाला आम्हाला म्हणायला लागतंय जेवायला बसा की बन.
बस आहे का तुम्ही पण आता?
बरोबर
सकाळ दूध आहे.
मस्त आहे.
होय.
हा दूध वय
मग कसं काय बाण आहे?
दूध चांगलं आहे, चांगलं आहे.
हा.
वालाच्या गुगऱ्या घातल्या ते शिजायला.
होय.
हा दूध होतं व्हायचं तापाय ठेवायचं होतं त्या बघूल्यात.
कोकणेवाला जे आहेत ना कुकरे, हे पण खायला मस्त बाकी असतात.
हो
जेवलं की आता या थोडं थोडं खायच्या.
खायला लागतात ना बारीक काय.
हा.
मीठ टाकून शिजाय घातल्यात, आता जेवस्तवर शिजत्यात.
मावस झालं.
हो, लय भारी लागते रे खायला.
हा
थोड्या थोड्या अशा खराट खराट लागते ना.
हा
आई I I
भिजाय घातलं होतं कालवणाला.
पहिले आई पण लय या गोगऱ्या शिजवायच्या अशा
हा
I अं, झणझणीत झालं बघ.
कोकण्या वालाच्या. हा, जणजण.
हा झणझणीत
हा.
झणझणीत कालवण लागतं या.
होय सागड सागड म्हणतो जणजणीत लागलं.
किती?
हा.